तुळशी मातेचे लग्न शालिग्राम दगडाशी का लावतात याबद्दलची माहिती जाणून घेऊया. तुळशी विवाहाची कथा श्रीकृष्णाच्या एका पूर्वजन्माशी संबंधित आहे. पौराणिक कथेनुसार श्रीकृष्णाने तुळशीला शाप दिला होता. त्यामुळे तुळशीने पुढच्या जन्मात कृष्णाशी लग्न करण्याची इच्छा व्यक्त केली. या कथेनुसार श्रीकृष्णाने तिच्या इच्छेनुसार पुढच्या जन्मात तुळशीच्या रूपात तिच्याशी लग्न केले. विष्णूचे शालिग्राम अवताराशी तुळशीचे लग्न झाले. तुळशी विवाहाची कथा. एकदा शिवाने आपले तेज समुद्रात टाकले. त्यातून एक अतिशय शक्तिशाली बालक जन्माला आले. हे बालक नंतर जालंधर नावाचा शक्तिशाली राक्षस राजा बनला. त्याची राजधानी जालंधर शहर होती. राक्षस राजा कालनेमिनीची मुलगी वृंदा हिचा विवाह जालंधरशी झाला होता. जालंधर हा एक महान राक्षस होता. त्याच्या शक्तीने मदमस्त होऊन तो लक्ष्मी देवीशी लढला आणि तिचा हात त्याने मागितला. तथापि तो समुद्रानु समुद्रातूनच जन्माला आल्याने तिने त्याला आपला भाऊ म्हणून स्वीकारले. तेथे पराभूत होऊन तो देवी पार्वतीची आस धरून कैलास पर्वतावर गेला. भगवान शिवाचे रूप धारण करून तो देवी पार्वतीकडे गेला. तथापि देवी पार्वतीने तिच्या योगिक शक्तींद्वारे त्याला लगेच ओळखले. त्यामुळे तो गायब झाला. देवी पार्वतीने संतापून भगवान विष्णूला संपूर्ण घटना सांगितली. जालिंधरची पत्नी वृंदा ही राक्षसाच्या कुळात जन्मलेली होती. ती लहानपणापासूनच भगवान विष्णूंची भक्त होती. ती मोठ्या प्रेमाने भगवान विष्णूची पूजा करीत असे. जेव्हा ती मोठी झाली तेव्हा तिचं लग्न राक्षस कुळातील राजा जालंधराशी झाले. जालंधरची उत्पत्ती समुद्रातून झाली होती. वृंदा एक अतिशय समर्पित स्त्री होती. ती नेहमीच आपल्या पतीची सेवा करीत असे. एकदा देव आणि दानव यांच्यात युद्ध झाले. जालंधर युद्ध करायला निघाला. तेव्हा वृंदा म्हणाली, स्वामी, जोपर्यंत तुम्ही युद्धावर असाल तोपर्यंत मी तुमच्या विजयासाठी उपासना करीन आणि तुम्ही परत येईपर्यंत माझा हा संकल्प मी सोडणार नाही, असे वचन मी तुम्हाला देते. त्यानंतर असुराज जालंधर युद्धात गेले आणि वृंदा व्रताचा संकल्प सोडून उपासनेला बसली. वृंदाच्या व्रताच्या परिणामामुळे देवतांना जालंधरवर विजय मिळवता आला नाही. जालंधर विजयी होऊन होईल या भीतीने सर्व देवता श्री विष्णूंकडे गेले. जेव्हा प्रत्येकाने भगवंताला प्रार्थना केली तेव्हा श्री विष्णू असे म्हणाले की वृंदा ही माझी परमभक्त आहे, मी तिच्याबरोबर फसवणूक करू शकत नाही. मग देव म्हणाले, आम्हाला तुमच्याशिवाय कोण मदत करणार? महाविष्णू, आम्ही तुम्हाला शरण आलो आहोत, तुम्हीच या संकटातून आम्हाला वाचवा. तेव्हा भगवान विष्णूंनी जालंधरचे रूप घेतले आणि ते वृंदाच्या राजवाड्यात पोहोचले. वृंदाने आपला नवरा पाहताच आपली उपासना थांबवली. ती ताबडतोब पूजेवरून उठली आणि त्याच्या पायाला स्पर्श केला.
जसा वृंदाचा संकल्प सुटला तसे देवतांनी जालंधरला ठार मारले आणि जालंधरचे कापलेले डोके राजवाड्यात येऊन पडले. जेव्हा वृंदाने पाहिले की माझ्या नवऱ्याचे डोके कापले गेले आहे, तेव्हा वृंदाला ही सर्व लीला कळली. तेव्हा तिला खूप राग आला आणि तिने भगवान विष्णूला हृदयहीन शिला असल्याचा शाप दिला. म्हणून आपल्या भक्ताचा शाप स्वीकारला आणि शाळी शाळीग्राम दगडात ते विलीन झाले. विश्वाचा निर्माता दगड झाल्यामुळे विश्वात असंतुलनाची प असंतुलनाची परिस्थिती निर्माण झाली होती. असे झाल्याने सर्व देवतांनी वृंदाची भगवान विष्णूंना शापातून मुक्त करून द्या अशी प्रार्थना केली. वृंदाने विष्णूला शापातून मुक्त केले आणि स्वतः आत्मदाह केला. जिथे वृंदा भस्म झाली तिथे तुळशीचे रोप उगवले होते. भगवान विष्णू वृंदाला म्हणाले, हे वृंदा, जिथे राख झाली तिथे तुळशीचे रोप उगवेल. भगवान विष्णू वृंदाला म्हणाले, हे वृंदा, तुझ्या पवित्रतेमुळे तू मला लक्ष्मीपेक्षाही प्रिय झाली आहेस. तुझ्या तुळशीच्या रूपात मी नेहमीच माझ्यासोबत राहशील. आज आजपासून ह्या वनस्पतीचे नाव तुळशी असून माझ्या पाषाणरूपी स्वरूपाचे म्हणजे शाळीग्रामचे तुळशीसह पूजन केले जावे. तुळशीशिवाय केलेली पूजा माझ्याकडून स्वीकारली जाणार नाही. तेव्हापासून सर्वजण तुळशीची पूजा करू लागले आणि कार्तिक महिन्यात तुळशीचे शाळीग्राम म्हणजेच श्री विष्णूच्या पाषाण स्वरूपाशी लग्न लावायची प्रथा पडली. देव उठणी एकादशीचा दिवस हा तुळशी विवाह म्हणून साजरा केला जातो. राक्षस जालंधरचे घर असलेल्या या भूमीला जालंधर म्हणून ओळखले जाते. सती वृंदा यांचे मंदिर मोहल मोहल्ला कोट किशनचंद येथे आहे. असे म्हटले जाते की या ठिकाणी एक प्राचीन गुहा देखील आहे, जी थेट हरिद्वारला जाते. सती वृंदादेवी मंदिरात चाळीस दिवस खऱ्या मनाने पूजा केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. यमदूत देखील अशा घरी अशा घरी येऊ शकत नाहीत जिथे तुळशी अकाली उपस्थित असते. मृत्यूच्या वेळी जो व्यक्ती कळ्या नसलेल्या तुळशीची पाने आणि तोंडात गंगाजल घेऊन जातो तो पापांपासून मुक्त होतो आणि वैकुंठाची प्राप्ती करतो. तुळशी आणि आवळा वृक्षाच्या सावलीत आपल्या पूर्वजांसाठी श्राद्धविधी करणारे मोक्ष प्राप्त करतात. देव उठणी एकादशीला तुळशी विवाह केला जातो. असे मानले जाते की जो कोणी या दिवशी घरी तुळशी विवाह करतो त्याला या लोकात आणि परलोकात कीर्ती मिळते. भगवान विष्णू त्यांच्यावर विशेष आशीर्वाद देतात. देव उठणी एकादशीला तुळशी विवाहाची ही कथा वाचल्यानेही आशीर्वाद मिळतो.
एका गावामध्ये एका घरामध्ये नणंद भावजाई राहत होत्या. नंदेचे अजून लग्न झालेले नव्हते. ती तुळशी मातेची नेहमी पूजा करत असे. नियमितपणे रोज दिवा लावत असे. पण तिच्या वहिनीला मात्र हे आवडत नसे. जेव्हा ही दोघी नणंद भावजायांमध्ये काही कारणांवरून भांडण होत असत तेव्हा वहिनी तिला नेहमी म्हणत असे, जेव्हा तुझं लग्न होईल तेव्हा मी तुझ्या लग्नाला आलेल्या सगळ्या लोकांना ही तुळशीच खाऊ घालेल आणि तुला आहेर म्हणून देखील ही तुळसच देणार आहे. जेव्हा बघावं तेव्हा त्या तुळशीची पूजा करत असतेस. काही दिवसांनी नंदेचं लग्न ठरतं. वहिनीने मात्र म्हटल्याप्रमाणे वऱ्हाडी लोकांसमोर तुळशीची कुंडी तोडली, ज्या तुळशीची तिची नणंद रोज पूजा करत असे आणि त्या सर्वांना त्या तुळशीची पानं खाण्यासाठी सांगितली. पण नणंद करत असलेल्या तुळशीच्या व्रतामुळे त्या फुटलेल्या तुळशीच्या कुंडीच्या जागी पंचपक्वान्न आले. सर्व लोकांनी ते पंचपक्वान्न आनंदाने पोट भरून खाल्ले. वहिनीने दागिन्यांच्या नावाखाली नंदेला तुळशीच्या मंजिरांनी बनवलेले दागिने घातले. बघता बघता ते सर्व दागिने देखील सोन्या मोत्यांचे झाले. इतकेच नव्हे तर तिने तिला कपड्यांच्या जागी तुळशीची पाने ठेवून दिली होती, तर ती देखील सुंदर रेशमी कपड्यांमध्ये परिवर्तित झाली. आता जेवण करून नणंद तिच्या सासरी गेली तेव्हा सासरच्या लोकांनी तिचे आणि तिने आणलेल्या सामानांची खूप प्रशंसा केली. ही गोष्ट वहिनीच्या कानावरती पोहोचली. तिला खूप आश्चर्य वाटले. तिने विचार विचार केला की नंदेचे कपडे, दागिने या सर्वांच्या जागी तर मी तुळशीच्या मंजिरी ठेवल्या होत्या, पण त्याचे मात्र खरोखरच दागिने आणि कपडे बनले. हे सारं पाहून तिला देखील तुळशी मातेचे महात्म्य लक्षात आले. तिला एक मुलगी होती. तिनं तिच्या मुलीला सांगितलं की तू तुळशी मातेची सेवा कर, तुला देखील तुझ्या आत्याप्रमाणे चांगलं फळ मिळेल. ती जोर जबरदस्तीने तिच्या मुलीकडनं तुळशी मातेची सेवा रोज करून घेत होती, पण मुलीचं मन मात्र त्या गोष्टींमध्ये लागत नव्हतं. हळूहळू मुलगी लग्नायोग्य झाली तेव्हा तिच्या आईने विचार केला की मी जसं माझ्या नंदेसोबत केलं तसंच हिच्यासोबत देखील करेल, त्यामुळे हिला देखील वेगवेगळ्या प्रकारचे दागिने मिळतील आणि आलेल्या वऱ्हाडी लोकांना देखील चांगले पंचपक्वान्न खायला मिळतील. शिवाय माझ्या मुलीला देखील तिच्या सासरी खूप सारा मान सन्मान मिळेल. असा विचार करून आपल्या मुलीच्या लग्नात देखील ती तुळशीची कुंडी वऱ्हाडी लोकांसमोर आपटते. पण यावेळी मात्र त्या कुंडीची माती मातीच राहते.
ती पंचपक्वानांमध्ये बदलत नाही. म्हणजेच तुळशीची पाने देखील आपल्या मूळ स्वरूपातच राहतात, त्यातही काही बदल होत नाही. वहिनी वऱ्हाडी लोकांना तुळशीची पानं खायला देते. हे पाहून सर्व लोक तिच्याबद्दल वाईट बोलू लागतात. वहिनीने लोभामुळे आपल्या मुलीला देखील तुळशीच्या मंजिरा दिल्या होत्या. जेव्हा मुलगी सासरी पोचली तेव्हा ते सारं पाहून तिच्या सासरची मंडळी तिच्यावरती रागावली. अगोदर त्या वहिनीने रागामुळे कधीही आपल्या नंदेला माहेरी बोलावले नव्हते. पण एक दिवस भावाने विचार केला की माझी पत्नी तर माझ्या बहिणीस कधीही माहेरी बोलवत नाही, तेव्हा मीच जाऊन माझ्या बहिणीला भेटून येतो. त्याने ही गोष्ट आपल्या पत्नीला सांगितली आणि म्हणाला की मी माझ्या बहिणीला इतक्या वर्षांनंतर भेटायला जात आहे तर तिला काही भेटवस्तू घेऊन गेले पाहिजे. तेव्हा त्याच्या पत्नीने त्याला एका पिशवीत तांदूळ भरून दिले. हे पाहिल्यावरही तो भाऊ खूप दुःखी झाला. तो विचार करत होता की कोणता भाऊ आपल्या बहिणीच्या घरी तांदूळ घेऊन जाऊ शकतो का? <clears throat> हा विचार करत करत तो एका गोशाळेजवळ पोहोचला आणि त्याने आपल्या हातातील तांदळाची पिशवी एका गायीसमोर पलटी केली. तेव्हा तिथे जवळच उभे असलेल्या एक बाई म्हणाली, अरे तू गायीसमोर हिरे आणि सोनं का टाकत आहेस? तिला खाण्यासाठी गवत द्यावं किंवा चारा द्यावा लागतो. तेव्हा त्याने आश्चर्याने पाहिलं तर खरोखरच तिथे हिरे, मोती आणि सोनं होतं. तेव्हा त्याने आनंदाने ते सारं घेतलं आणि तो आपल्या बहिणीच्या घरी गेला. खूप वर्षांनी बहीण भाऊ एकमेकांना बघून खूप आनंदित झाले. तेव्हा त्याच्या बहिणीने तुळशी मातेला मनापासून प्रार्थना केली की माझ्या वहिनीला सद्बुद्धी प्राप्त होऊ दे आणि तुझी कृपा त्यांच्या घरावर देखील होऊ दे, सुख समृद्धी आणि धनधान्याने भरू दे. आणि खरोखरच काही दिवसातच तिच्या वहिनीचे मन सद्बुद्धीवर चालू लागलं. ती आपल्या नंदेला खूप मानसन्मान देऊ लागली. वहिनीने देखील मनापासून तुळशी मातेची सेवा केली. तेव्हापासून त्यांच्या घरामध्ये सुख समृद्धी आणि धान्याचे भांडार भरले होते. घरातील दुःख, दारिद्र्य, क्लेश नाहीसे झाले आणि सर्वजण सुखाने समाधानाने राहू लागले. ज्याप्रमाणे तुळशी मातेची कृपा त्या नंदेवर आणि तिच्या वहिनीवर झाली, तशीच तुळशी मातेची कृपा तुम्हा आम्हा सर्वांवर हो. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.